भांडूपमध्ये एक गाढव नाका आहे आणि या गाढव नाकाचं नेतृत्व संजय राऊत करतायत का, असा माझा सवाल आहे. पाकिस्तानबद्दल तुम्ही काय बोलतायत? क्रिकेटबद्दल भारतीय जनता पार्टीने शेपूट घातली? अहो, शेपूट तुम्ही घातली असेल. भारतीय जनता पार्टी क्रिकेटच्या बाबतीत आणि राष्ट्रप्रेमाच्या बाबतीत अतिशय सजग आहे. जावेद मियांदादला घरी घेऊन बिर्याणी खिलवणारे तुम्ही क्रिकेटची भाषा करू नका, पाकिस्तानची भाषा करू नका. तुम्ही पाकिस्तान ज्या भाषेत बोलताय त्या भाषेत संजय राऊत बोलतायत. अहो, तुम्हाला क्रिकेटबद्दल जर का एवढंच प्रेम असेल तर तुम्ही तुमचे सचिव आणि आमदार मिलिंद नार्वेकर यांना सांगा, आधी मिलिंद नार्वेकर यांचा एम सी ए वरचा राजीनामा घ्या आणि मग क्रिकेटबद्दल बोला. भारत आणि पाकिस्तान यांच्या दरम्यानमध्ये एकही सामना होणार नाही. भारताचा खेळाडू पाकिस्तानच्या भूमीवर जाणार नाही आणि पाकिस्तानचा खेळाडू भारताच्या भूमीवर येणार नाही. त्यामुळे शेपटीची भाषा तुम्हाला शोभत नाही. हा गाढवपणा संजय राऊत यांनी करण्यापूर्वी मिलिंद नार्वेकर यांचा राजीनामा घ्यावा आणि मगच भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्यावर बोलावं.